कोल्हापुरात सहा विद्यार्थिनीच्या धाडसाचं सगळीकडेच कौतुक होत आहे. शाळेतून घरी जात असताना एका अपघातग्रस्त चालकाला त्यांनी जीवनदान दिले. त्यांच्या प्रसंगावधानाचं जिल्हाभर कौतुक होत आहे. राधानगरी तालुक्यातील धामोड गावातील या विद्यार्थिनी आहेत. सह्याद्री हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इथं शिकणाऱ्या या मुली खामकरवाडीतच राहतात. नववी आणि दहावीच्या या सहा विद्यार्थिनी. नववी शिकणाऱ्या सलोनी रायकर, शीतल रायकर, धीरज रायकर, यश जाधव आणि दहावी शिकणाऱ्या प्रतीक्षा रायकर आणि समीक्षा रायकर हे सर्वजण शनिवारी चाचणी पेपर देऊन शाळेतून घरी जात होते. याच वेळेस कुर्मेवाडी आणि खामकरवाडीच्या उतारावर येताच ट्रॅक्टर थेट 10 फूट उंच बांधावरून खाली कोसळला. बांधावरून कोसळलेल्या ट्रॅक्टरच्या बाजूने जोरजोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागताच या मुलींनी तिकडे धाव घेतली. ट्रॅक्टर चालक पलटी झालेल्या ट्रॅक्टरच्या खाली अडकलेला होता. मुलींनी मोठ्या हिमतीनं त्या चालकाला बाहेर काढून त्याचे प्राण वाचवले. या चार मुलींच्या प्रसंगावधानानं ट्रॅक्टर चालकाचे प्राण वाचवण्यात यश आलंय. शाळेकडून आणि ग्रामस्थांकडून या मुलींचा सत्कार करण्यात आला आहे.